कसं काय मंडळी, बरं आहे ना? तर बघा, याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल की आम्ही सातारकर आहोत. तर तुमच्या सर्वांचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे बरं का. तर बरं का म्हटल्यानंतर काही काही जणांना, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना कळालंच असेल, माझा पहिला एक चॅनल होता ज्याचं नाव होतं सातारकर मराठी. तो काही कारणास्तव डिलीट झालेला आहे. त्याच्यावर आपले छोटे मिनी ब्लॉग आणि रेसिपी यायच्या. तर तुम्हाला जर त्या चॅनलसारख्या जर रेसिपीज पाहायच्या असतील किंवा जर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर मी याच्यावर ब्लॉगसुद्धा टाकण्याचा प्रयत्न करेन. तुमची पसंती ही तीच माझी पसंती असेल. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि त्या चॅनलला जसं सपोर्ट केला तसंच याही चॅनलला सपोर्ट करावा अशी माझी खरंच मनापासून विनंती आहे तुम्हा सर्वांना. तर चला, आज गुरुवार आहे, तर गुरुवारची पूजा मी करते आहे. तर बघा, पाट मांडलेला आहे, त्याच्याखाली पहिली लादी मी व्यवस्थित अशी पुसून घेतली. नंतर त्याच्याखाली पाण्याने स्वास्तिक काढलं. स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्यावर पाट ठेवलेला आहे आणि आता मी इथे रांगोळी काढून घेत आहे. तर रांगोळी काढते, साच्याचा वापर आज नाही केलेला आहे. पहिला व्हिडिओ आता समजा तो डिलीट झालेला आहे. जर त्याच्यातले पेंडिंग व्हिडिओ जर मला भेटले तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. माझा हा तिसरा गुरुवार आहे. तर बघा, हे मी रांगोळी काढत आहे आणि सातारा टू मुंबईचं जे राहणीमान असतं ते सुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये शेअर करून दाखवणार आहे, जर तुम्हाला आवडलं तर. नाहीतर मी जे माझे रेसिपी चॅनल होता तोच याच्यामध्ये कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला काय पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे या चॅनलवरचा. तर बघा, इथे मी आता रांगोळी काढून घेतली पाटाच्या भोवतीने, नंतर त्याच्यावर कुंकू वगैरे टाकलेला आहे. आणि दिवासारखा विसतो. कसं मुंबईला एकच रूम असते, 1 RK किंवा 1 BHK अशी रूम असते, त्यामुळे तिथेच पूजा केली जाते. तर फॅनची हवा सतत लागल्यामुळे ना दिवा विझला जातो. त्यामुळे बघा, इथे थोडंसं कॅमेरा हलला, त्यामुळे तुम्हाला दिसलं नाही. तर पूजा मी मांडून घेतलेली आहे. तुम्हाला पूजा कशी वाटली तेही कळेल. तर इथे बघा, मी अध्याय वाचून दाखवत होते तुम्हाला. जर तुम्हाला याचा रिअल अध्याय कसा आहे तो जर ऐकायचा असेल तर तोही मी तुम्हाला पुढच्या गुरुवारी नक्की ऐकवेन. तर बघा, इथे पहिला अध्याय मी वाचून दाखवत होते. स्वामींचं सारामृताचं पुस्तक आहे हे, ते जे की मी वाचते ते गुरुवारचं व्रत केल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण 21 अध्याय आपल्याला वाचावे लागतात. तर मी दुपारीच शक्यतो म्हणजे सकाळीच पूजा करून घेते, कारण मुलं वगैरे नसतात घरी, त्यामुळे आपलं पण मन लागतं पूजा करण्यासाठी. आणि बघा, बत्ती चालू आहे. कोणतीही पूजा सुरू करताना आपण पहिला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो आणि त्यानंतर त्याच्यानंतरच आपण म्हणजे कोणतीही पूजा सुरू करायची आहे. माझ्याकडे स्वामींची मूर्ती नाही आहे, स्वामींची मूर्ती नाही आहे म्हणून मी फोटो पूजलेला आहे. तर बघा, इथे फोटो पण पूजला आहे आणि गणपती बाप्पाची म्हणजे मी मूर्तीच पूजते. आणि इथे बघा, मी पूर्ण स्वयंपाक नाही दाखवलेला आहे. तर इथं दही बटाटा बनवलेला आहे. मी तुम्हाला जर आवडत असेल तर पुढच्या गुरुवारी नक्की मी दुसऱ्या रेसिपी ज्या करेन ते पूर्ण दाखवायचा प्रयत्न करेन. तर ही दही बटाट्याची भाजी केलेली आहे. इथे आहे सुकी भाजी गवारीची, जी की गवारी मी याच्यामध्येच घातली होती.
नंतर इथे बघा मी प्रसादासाठी जो पदार्थ बनवला आहे तो तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर मी आज तुमच्यासोबत जो पदार्थ शेअर करणार आहे तो आहे मँगो शिरा किंवा रवा बोलतो आपण तो. तर बघा आता मँगोचा सीझन तर नाही आहे, आंब्याचा सीझन नाही आहे, परंतु मी त्या सीझन नसतानाही मँगो शिरा कसा बनवते ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर बघा इथे रवा व्यवस्थित असा भाजून घेते मी मस्तपैकी. रवा जसा आपण शिऱ्यासाठी किंवा इतर वेळेस भाजतो ना तसंच एकदम खरपूस, थोडंसं जास्त डार्क भाजला तरी चालेल. नंतर ती कढईमधून रवा काढून घेतलेला आहे साईडला. नंतर बघा रवा काढून घेतल्यानंतर कढई गरम करत ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे साजूक तूप. कोणताही प्रसाद बनवताना आपण साजूक तुपामध्येच बनवत असतो. तर मी इथे तूप टाकून घेणार आहे. इथे बघा मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे साजूक तूप. तर साजूक तूप टाकल्यानंतर कढईमधून धूर निघायला लागला. तर कढई ऑलरेडी गरम झालेली होती त्यामुळे त्याच्यामधून धूर निघायला लागलेला आहे. तर बघा इथे तूप गरम झालं की मग नंतर त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जे ड्रायफ्रूट्स मी कट केलेले आहेत. मी काजू आणि बदामच घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही चारोळे, मनुके किंवा दुसरा पिस्ता वगैरे टाकला तरी चालेल. मी दोनच पदार्थ घेतलेले आहेत. नंतर बघा इथे थोडीशी कढई गॅसवरून साईडला केली, कारण म्हटलं जास्त गरम झालं तर जळण्याची शक्यता. तर इथे भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये, तो पण तुपामध्ये व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. मी प्रसादासाठी बनवते म्हणून थोडासाच बनवलेला आहे. तर बघा इथे व्यवस्थित असं भाजून घेतलेला आहे रवा, मस्तपैकी ड्रायफ्रूट्समध्ये रवा मिक्स झालेला आहे. नंतर भाजून घेतल्यानंतर बघा आता इथे मी त्याच्यामध्ये आता मँगोचा फ्लेवर येण्यासाठी काय टाकलेला आहे तो पदार्थ सांगते. तर हे आहे मँगो क्रश जे असतं आपण केकमध्ये वापरतो ते मँगो क्रश, ते टाकून घेतलेलं आहे. नंतर ते त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ते सुद्धा व्यवस्थित असं परतवून घ्यायचं, कारण ते थोडंसं फ्रीजमध्ये असतं त्यामुळे थंड असतं, त्यामुळे रवा लगेच गोठला जातो, त्यामुळे व्यवस्थित असं ते परतवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत गरम पाणी. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दूधसुद्धा ॲड करू शकता. तर बघा इथे व्यवस्थित असं पाणी जेवढं पाहिजे रवा शिजण्यासाठी तेवढं ॲड करून घ्यायचं. नंतर त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर तो रवा आपोआप शिजत जातो. नंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण 1.5 वाटी साखर. 1.5 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. नंतर बघा साखर टाकल्यानंतर सुद्धा ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये या स्टेजला थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं तरी देखील चालेल. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्यानंतर त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. तर बघा व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं. नंतर त्याच्यावरती परत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आता शिजतंय व्यवस्थित असं, त्याला तुपाचा थर वरती मस्तपैकी आलेला आहे. मँगो क्रशचा वेगळा फ्लेवर त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. एक नंबर टेस्टला झाला होता, तुम्ही नक्की ट्राय करून बघा बरं का.
तर बघा इथे जर मँगो क्रश नाही भेटला तर जे केकमध्येच टाकतो ते इसेन्स वगैरे असतात ना, इसेन्स एक बॉटल भेटते इसेन्सची आणि दुसरी एक बॉटल भेटते, त्याच्यामध्ये सुद्धा पायनॅपल, स्ट्रॉबेरी, मँगो फ्लेवर इतर भरपूर असे पदार्थ म्हणजे असते टेस्ट वेगवेगळी, त्याच्यानुसार सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर बघा इथे रवा आपला तयार झालेला आहे, मस्त एकदम प्रसादासाठी जसा हवा आहे तसा रवा मस्तपैकी तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आणि स्वामींच्या नैवेद्यासाठी बनलेला आहे, त्यामुळे तर एक नंबरच झालेला होता. तर बघा आता इथे रवा आपला बनवून तयार झालेला आहे. माझं पूर्ण जेवणसुद्धा झालेलं आहे बनवून, पण मी तुमच्यासोबत शेअर नाही केलेलं आहे. हा रवा प्रसादासाठी बनवला म्हणून तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर मी पूर्ण जेवणाची पण डिटेल्स रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर बघा इथे स्वामींसाठी नैवेद्यसुद्धा रव्याचा काढून घेतला आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक.